मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आता मी नाश्ता बनवते मस्त छान छान असा. तर सकाळ सकाळी सगळा नाश्ता आवरून घेतला, सर्व मुलांचाही डबाही झाला. आता मला पोळ्या बनवायच्या त्या. तर आता पोळ्या पण आता बनवायला सुरुवात करते मस्तपैकी आता. तर हो, बाहेरचं वातावरण पण आज खूप छान झाले, थंडी अशी कमीच आहे. तर लाडू बनवलेत रात्री मी. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि मी अशी थाळी बनवली आज मस्तपैकी, पोळ्या आणि शेक, गुळवणी, भजी, भात सर्वच असं आहे याच्यात, पापड, कुरवडे हे सगळे अशी थाळी बनवले मस्त छान छान अशी. तर संक्रांतीच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इकडं गोड गोड असे मस्त तिखट असे भजी बनवले होते, कुरकुरीत असं झाले ते. तर पोळ्या पण बनवून घेतल्या छान छानपैकी आणि शेक पण आपली बनवून झाले, गुळवणी पण बनवून झाल्या. तर इकडं मी भजी आणि भात हे सगळं बनवून घेतलेलं आहे. इकडं दूध पण तापून घेतलं पडदिस ना. तर चला तर मग आता सुरुवात करते. आता मस्त आता मला आता पोळ्या बनवायच्या त्या. तर आता पोळ्या पण आता बनवून घेते. आता मग त्यासाठी डाळ मी घेतलेली आहे. आता डाळ आता चांगली आता आपली गूळ टाकून आणि वेलदोडे हे सगळं टाकून आता मस्तपैकी डाळ आता बनवून घेतली आता. तर खूप छान अशी डाळ बनलेली होती. तर त्यात थोडंसं असं एक चमचा तूप टाकलं. या तूप टाकलं की मऊपणा येतो त्याच्यासाठी. तर आता मला आता शेक बनवायचे. तर आता जिरं टाकून आता चटणी टाकून घेते. इकडे मुलांच्यासाठी पण चटपटीत असं काहीतरी असं बनवून घेतलं मी पडत दिसतं त्यांच्या आवडीचं. आणि आता चटणी पण टाकून घेते. आता आपली घरगुती चटणी आहे. तर जिऱ्यात चांगली आता फोडणी दिली आणि मस्तपैकी आता मला शेक बनवायचे. तर मसाला सगळा आता सुका मसाला एक असा टाकून घेतला. आता चांगला तेलात आता फ्राय करून घेते मस्तपैकी. आणि हे येळवणी ह्या काढून घेतलेलं ते पण टाकून घेते. झटकीपट झाली, शेक बनवून घेतली. आणि इकडं पुरण पण मी वाटून घेतलंय आता पटपट असं. आणि मला भजी पण आता बनवायचे ते. तर त्यात थोडा जिरं, ओवा आणि मीठ टाकून घेतलं. तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ दोन्ही मिक्समध्ये असं घेतलं आणि आपली चटणी पण टाकून घेते आता. खूप छान असं भजी बनते ती. तर दुसरं काय कांदा बिंदा मी काय टाकत बसलेलं नाही. आता मला आता बटाटू एक टाकायचा आहे खिसून आता आणि बटाट्याचं भजी पण बनवून घेते आता. गुळवणी पण इकडे बनवून घेतलं. पीठ चांगलं फेटून घेतलं, बरेच उशीर झालं. कांदा न टाकल्यामुळं चांगलं पीठ आता फेटून घेतलं आणि बाजूला ठेवलं. तोपर्यंत इकडं गरम पाणी पिण्यासाठी तापून घेतलं. बटाटो पण खिसून घेतला छान छानपैकी. तर अशी किचनमध्ये गडबड माझी सतत चालूच होती. तर आता मला इकडे भजी बनवायची होती छान छानपैकी. तर त्यातलं 2 चमचे भजी काढलं आणि पिठात टाकलं आणि भजी बनवून घेतलं चटपटीत असं. किती कुरकुरीत आणि छान असं भजी झाली ती मस्तपैकी. आणि सोडाही काय त्याचा वापर केलेला नाही आज आता. तर आता पोळ्या पण बनवून घेते आता छान छान अशा पळपूट भरून अशा पोळ्या लाटून घेतल्या. पोळ्याला काय मी आता हे रुमाल ही काय लावलेला नाही आता, पोळ्या अशा लाटताना टाकलेल्या नाही. अशाच पोळ्या आता लाटून घेतलेल्या आहेत. त्या रुमाल लावायची सुद्धा ह्या पोळपाटाला गरज नसते. त्याच्यामुळं अशा पोळ्या मी पटपट अशा सगळ्या अशा लाटून घेतल्या चटपटीत आणि चिटकत पण नाही त्या पोळ्या आपल्या. खूप छान अशा बनते त्या आणि इकडं फुगते त्या पण चांगल्या. पुरण चांगलं झाले की पोळ्या फुगते त्या मस्तपैकी. तर चला तर मग आता बाकीची पण आता कामं आवरायची ती मला पटपट. आता आता मी उंडा पण करून घेते. इकडं पोळे पण आपले टम्ममध्ये फुगलेले. तर कसं होतं, एका हातात फोन धरून <laughs> तुम्हाला आता मी उंडा कसा करते ते दाखवायचं होतं, पण आता एका हातात फोन धरून एका हातात असं काय जमनच, त्याच्यामुळं खाली ठेवला. तर टम्ममध्ये असं मस्तपैकी आता पोळ्या बनवून घेतल्या आणि आता मी थाळी पण आता झाली आता माझी तयारी. आता जेवण आता मी वाढते आता मस्तपैकी छान छान असं. तर भजी, शेक, गुळवणी.